परमपूज्य आई कलावती देवी. भाग सहा. पूजा नैवेद्याच्या योगे आपण त्याची सेवा करावी हा आमचा उद्देश नसल्याने आम्ही देवाला आमच्यासारखाच पोशाख घाल म्हणतो, आम्ही खातो ते खा म्हणतो, आमच्या सांगण्याप्रमाणेच देवाला वागायला लावण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आम्हाला जास्तीचे काय मिळणार? बाळ स्नानाला जातेवेळी मनाचे श्लोक म्हणत जाई. स्नान करतेवेळी शिवमानसपूजा व आत्माष्टक म्हणून पार्वतीपते हर हर महादेव असा जय जयकार करून स्नान संपवित असे आणि परत येतेवेळी बारा अभंग व हरिपाठ म्हणत घरी येत असे. वर्षातून तीन वेळा कार्तिक, माघ आणि वैशाखस्नान करण्याचा हा तिचा नियम वयाच्या सातव्या वर्षापासून चौदाव्या वर्षापर्यंत अखंड चालू राहिला. वैशाखस्नान करण्यास कोणीही तयार होतील, परंतु कार्तिक आणि माघस्नान करणे हे मात्र फारच कठीण काम आहे, कारण चांगले उजाडले तरी अंथरूण सोडणे आम्हाला जड जाते. पण पुण्य जोडण्याची तीव्र इच्छा असल्याने बाळला थंडी जाणवत नव्हती असेच म्हणावे लागेल. तिच्याबरोबर जाणाऱ्या बायका स्नानाला जाता येता रस्त्यावर थंडीने काकडत असत. इतकेच नव्हे तर काय ग बाई थंडी असेही वरचेवर उद्गार काढीत. स्नानाहून परत येतेवेळी एकदा बाळला उद्देशून यमुनाबाई म्हणाल्या, तुला थंडी वाजत नाही काय ग? बाळ, यमुनाक्का, ज्यांना पुण्य जोडावयाचे आहे त्यांनी थंडीकडे लक्ष देऊन कसे चालेल? जड होऊन कोणतेही काम केले तर त्याला योग्य फळ मिळेल का? पुण्य साठवीत असता आपण आपले सारे लक्ष देवाकडे ठेवावे आणि श्रमाला विसरून जावे, म्हणजे परमेश्वराला आपल्याविषयी करुणा येते आणि तो आम्हाला पापापासून मुक्त करतो, असे आम्ही रोज ऐकतो ना. यमुनाबाई, बाळ अगदी खरं खरं आहे तुझं. मी आजवर एरंडाप्रमाणे उंच वाढले खरी, पण अजून मला तिळाएवढेही ज्ञान झालेले नाही. कित्येक वर्षापासून कार्तिक माघ आणि वैशाखस्नान मी करीत आहे. रोज नियमाने महाबळेश्वराची पूजा करते. कीर्तन प्रवचन तर एकही सोडित नाही. पुण्य साठवावे म्हणून क्षेत्राचे ठिकाणी येऊन राहिले, पण माझे कोठे चुकते हे मात्र अजून मला कळत नाही. असे म्हणून त्या कपाळ बडवून घेऊ लागल्या. थोड्या वेळाने त्या पुन्हा म्हणाल्या, बाळ, तू वयाने लहान असून सुद्धा किती विचारवंत आहेस. तुझे एक एक बोलणे मला अगदी बहुमोलाचे वाटते. माझे वय साठावर होऊन देखील मी अजून कोरडी तो कोरडीच आहे. इतके बोलून त्यांनी बाळला कडकडून मिठी मारली.
दरवर्षी बंकीकोडल येथे शिवरामस्वामींच्या मठात रामनवमीचा आणि भंडिकेरी येथे श्रीमती सुलोचना बाईच्याकडे गोकुळाष्टमीचा उत्सव होत असे. त्या समयी तेथील मंडळी बाळला बोलावून नेऊन उत्सव समाप्तीपर्यंत तिला ठेवून घेत असत. तेथे ती रंग भरून रांगोळ्या काढणे, फुलांचे हार गुंफणे, तेलवाती घालणे वगैरे देवाजवळची कामे अति उत्साहाने करीत असे. तसेच तिच्याकडून सकाळ संध्याकाळ एक एक तास भजनाची सेवा पण घडत असे. याप्रमाणे अखंड सात वर्ष दोन्ही उत्सवातील सेवा तिच्याकडून घडली. क्रमशः. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत जा. जय कलावती आई.